नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, शासनाने योजनादूत भरती ही नवीनच काढली आहे. योजनादूत पदाकरता सरकारने Maharashtra राज्यात तब्बल पन्नास हजार पदाकरता ही भरती काढण्यात आली आहे. तर या भरतीसाठी शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, तसेच पगार काय राहणार आहे, कागदपत्रे कोणती लागणार आहे याची सविस सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही इथे जी आर मध्ये बघू शकता, Maharashtra राज्यात मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमाच्या अंमलबजावणीबाबत दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आले आहे. तर प्रस्तावनामध्ये तुम्ही इथे बघू शकता, Maharashtra शासनाच्या कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्य विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्या मार् यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना राबविण्यास उक्त संदर्भाधीन दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्य मान्यता देण्यात आली आहे. सदर शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक सहा नुसार Maharashtra शासनाच्या विविध योजनांची प्र प्रचार प्रसिद्धी करणे व त्यां त्यांचा प्र जास्तीत जास्त नागरिकांना लाभ पोहोचवण्यासाठी पन्नास हजार योजनादूत नेमण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर Maharashtra राज्यासाठी तब्बल पन्नास हजार पदाकरता ही भरती काढण्यात आली आहे. तर शासन निर्णय इथे बघू शकता, Maharashtra शासनाच्या विविध योजनेची प्रचार प्रसिद्धी करणे व त्यांच्या जास्तीत जास्त नागरिकांना लाभ मिळवण्याच्या दृष्टीने त्यांना सहाय्यक सहाय्यक करण्यासाठी पन्नास हजार योजनादूत निवडण्यासाठी सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षापासून मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम सुरू करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तरी ते पन्नास हजार पदाकरता योजनादूतांची ही भरती काढण्यात आली आहे. तर या योजनेचे उद्दिष्ट काय आहे? तर Maharashtra Maharashtra राज्याच्या विविध योजनेसाठी प्रचार प्रसिद्धी करणे व त्यां त्यांचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचवणे याकरिता मुख्यमंत्री योजनादूत थेट ग्रामपंचायत स्तरावर नेमण्यात येणार आहे. तरी ते कार्यक्रमाची ठळक रूपरेषा काय आहे? तर Maharashtra राज्याच्या माहिती व जनसंपर्क महासंचालय संचालय आणि मुख्यमंत्री जन कल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम राबवि राबविला जाणार आहे. यांच्यात कार्यरत प्रशासकीय यंत्रणेला मदत करण्याकरिता मुख्यमंत्री योजनादूत नेमले जातील. ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागात पाच हजार लोकसंख्येसाठी एक योजनादूत या प्रमाणात एकूण पन्नास हजार योजनादूतांची निवड करण्यात येणार आहे. म्हणजेच ग्र-, प्रत्येक ग्रामपंचायतीला एक योजनादूत हा नेमण्यात येणार आहे. तसेच शहरी भागामध्ये पाच हजार लोकांसाठी एक योजनादूत हा नेमण्यात येणार आहे. तर एकूण पन्नास हजार योजनादूत हे नेमण्यात येणार आहे. मुख्यमंत्री योजनादूतास प्रत्येकी दहा हजार प्रति महिना एवढे ठोक मानधन देण्यात येईल. त्यामध्ये प्रवास खर्च, सर्व भत्ते समाविष्ट राहणार आहे. तर तुम्हाला पगार तर इथे लक्षात आला असेल. योजनादूताकरता दहा हजार रुपये भत्ते व प्रवास खर्चासहित तुम्हाला दहा हजार रुपये एवढे मानधन देण्यात येणार आहे. तसेच निवड झालेल्या मुख्यमंत्री योजनादूतासोबत सहा महिन्याचा करार केला जाईल व हा करार कोणत्याही परिस्थितीत वाढवला येणार नाही. तर ही नोकरी तुम्हाला परमनंट नाही, तुम्हाला ही फक्त कंत्राटी सहा महिन्यासाठीच इथे करार बेसवर ठेवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, इथे मुख्यमंत्री योजनादूताच्या निवडीसाठी पात्रतेचे निकष देण्यात आले आहे. तर काय निकष आहे, तर इथे सहा निकष तुम्हाला देण्यात आले आहे. तर पहिला निकष तुम्ही इथे बघू शकता, वयोमर्यादा अठरा ते पस्तीस वर्ष असणे आवश्यक आहे. तसेच दुसरी पात्रता तुम्ही इथे बघू शकता, शैक्षणिक अर्हता कोणत्याही शाखेची पदवी असणे आवश्यक आहे. त्यानंतर संगणक ज्ञान सुद्धा असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर उमेदवाराकडे अद्ययावत मोबाईल असणे आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे, म्हणजेच तुम्हाला इथे डोमिसाईल प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतर उमेदवाराचे आधार कार्ड असणे आवश्यक आहे व त्याच्या नावाचे बँक खाते आधार संलग्न अस-, असणे आवश्यक आहे. त्यानंतर योजना योजनादूत निवडीसाठी उमेदवाराकडे सादर करावयाची कागदपत्रे, तर इथे कागदपत्रे काय सांगण्यात आले आहे, तर पहिले कागदपत्रे इथे विहित नमुन्यात मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमासाठी ऑनलाईन अर्ज करणे गरजेचे आहे. त्यानंतर दुसरे कागदपत्रे इथे तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे. त्यानंतर तिसरे कागदपत्रे पदवी उत्तीर्ण असल्याची पुराव्यादाखल कागदपत्रे, म्हणजेच तुमच्याकडे पदवीचे एखादे मार्कशीट वगैरे लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला अधिवासाचा दाखला, म्हणजेच तुम्हाला इथे डोमिसाईल प्रमाणपत्र सुद्धा लागणार आहे. त्यानंतर वैयक्तिक बँक खात्याचा तपशील, म्हणजे इथे तुम्हाला पासबुकची एक प्रत लागणार आहे. त्यानंतर पासपोर्ट साईज फोटो व हमीपत्र, जेव्हा आपण ऑनलाईन फॉर्म भरणार आहे त्यावेळेस तिथे तुम्हाला एक हमीपत्र ॲक्सेप्ट करून द्यावे लागणार आहे. त्यानंतर योजनादूताची नेमणूक प्रक्रिया कशी राहणार आहे, तर उमेदवाराच्या नो नोंदणीची व प्राप्त अर्जाची छाननी प्रक्रिया माहिती व जनसंपर्क महासंचालनाद्वारे नियुक्त करण्यात आलेल्या बा बाह्य स्था स्थानामार्फत ऑनलाईनरित्या पूर्ण करण्यात येईल. सदरची छाननी उपयुक्त परिच्छेदात नमूद केलेल्या पात्रतेच्या निकषानुसार करण्यात येणार आहे. त्यानंतर जिल्हा माहिती अधिकारी वरील प्रमाणे शासकीय योजनाच्या माहिती संदर्भात पात्र उमेदवाराचे समुपदेशन व निर्देशन करतील. त्यानंतर मुख्यमंत्री योजनादूत या कार्यक्रमाअंतर्गत उमेदवारांना सोपविण्यात येणारे कामकाज हे शासकीय सेवा म्हणून समजण्यात येणार नाही. या नेम नेमणुकीच्या आधारे भविष्यात शासकीय सेवेत नियुक्ती मा मागणी अथवा हक्क सांगितला जाणार नाही. याबाबतचे हमीपत्र निवड झालेल्या उमेदवाराकडून घेण्यात यावे. त्यानंतर निवड झालेल्या योजनादूतांना काय काम करावे लागणार आहे, तर योजनादूत संबंधित जिल्हा माहिती अधिकारी यांच्या संपर्कात राहून जिल्ह्यातील योजनेची माहिती घेतील. प्रशिक्षित योजनादूतांनी त्यांना नेमून दिलेल्या ठिकाणी सक्षम जाऊन जाऊन त्यांना ठरवून दिलेले काम पार पाडणे त्यांच्यावर प्रधान प्राधान्यकारक राहील. योजनादूत राज राज्य शासनाच्या विविध योजनेची प्रचार आणि प्रसिद्धी करताना ग्राम पातळीवरील यंत्रणाशी समन्वय करून शासनाच्या योजनेची घरोघरी माहिती माहिती होईल यासाठी प्रयत्न करतील. योजनादूत दर दिवशी त्यांनी दिवसभर केलेल्या कामाचा विहित नमुन्यात अहवाल तयार करून तो ऑनलाईन अपलोड करतील. योजनादूत या सोपविलेल्या जबाबदारीचा स्वतःच्या स्वार्थासाठी नियमबाह्य करण्यासाठी उपयोग करणार नाहीत. तसेच ते गुन्हेगारी स्वरूपाचे गैरवर्तन करणार नाही. योजनादूत तसे करत असल्याचे निदर्शनास आल्यास त्यांच्यासोबत करण्यात आलेला करार संपुष्टात आण आणण्यात येईल, त्याला जबाबदारीतून मुक्त करण्यात येईल. योजनादूत अनधिकृतरित्या गैरहजर राहिल्यास किंवा जबाबदारी सोडून गेल्यास त्याला मानधन अनुदेय राहणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला हा जी आर खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेला आहे, तुम्ही याची संपूर्ण माहिती ही वाचू शकता.
अजून याविषयी ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा याची कुठलीही माहिती यामध्ये देण्यात आलेली नाही. जर याची अपडेट आली तर ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा याविषयी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करण्यात येईल.
तर अशा प्रकारे योजना दूत भरतीसाठी ही माहिती होती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच ही माहिती इतर मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.